महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण देण्याचा रोहिणी फाउंडेशनचा उपक्रम कौतुकास्पद. खासदार बळवंतराव वानखडे. श्रीमती स्वर्गीय गौकर्णाबाई नारायणराव भारसाकळे स्मृतिप्रित्यर्थ आयोजित टेलरिंग शिबिराचा समारोह संपन्न. आधीच्या काळात चूल आणि मूल याच बंधनात जीवन जगणारी महिला आज शिक्षित होऊन स्वतःच्या पायावर उभे होत आहे. अनेक महिलांना घरगुती व्यवसाय सुरू करायचा असतो. अशा गरजू महिलांना स्वयंरोजगारासाठी एक महिन्याचे निशुल्क प्रशिक्षण देण्याचा रोहिणी फाउंडेशनचा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन अमरावतीचे खासदार बळवंतराव वानखडे यांनी केले. ते दर्यापूर येथील रत्नाबाई राठी हायस्कूल येथे आयोजित श्रीमती स्वर्गीय गौकर्णाबाई नारायणराव भारसाकळे स्मृतिप्रित्यर्थ टेलरिंग शिबिराच्या समारोह कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी संचालक प्राचार्य केशवराव गावंडे, रत्नाबाई राठी हायस्कूल शाळा समितीचे सदस्य डॉक्टर रामचंद्र शेळके, डॉक्टर वसंतराव टाले, भारतीताई काळे, प्रल्हादराव मुळे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य राजेश शेगोकार, रत्नाबाई राठी हायस्कूलचे प्राचार्य हरीश शेंडे, रोहिणी फाउंडेशनचे मार्गदर्शक गजाननराव देशमुख, अध्यक्ष किशोर ठाकूर आदी उपस्थित होते. याप्रसंगी शिबिरात महिनाभर प्रशिक्षण देणारे अनिल खंडारे व शिबिराला सहकार्य करणारे प्रणय बिहाडे, सविता किशोर किरडे आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिबिरातील प्रशिक्षणार्थी महिला पूजा चव्हाण, वैष्णवी अमोले यांनी आपले सुंदर मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वर्गीय जमुनाबाई संभाजी मिसाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संतोष मिसाळ यांच्या वतीने उज्ज्वलाताई खंडारे यांना शिलाई मशीन भेट जाहीर करण्यात आले. याप्रसंगी टेलरिंग शिबिरातील सर्व 80 प्रशिक्षित महिलांना कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर अश्विनी अभिजित देवके, जयश्री शिवानंद चव्हाण, अनुराधा भास्करराव खारोडे, वैष्णवी अनिल खंडारे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक टेलरिंग शिबिराचे संयोजक संतोष मिसाळ यांनी केले, तर संचलन प्राध्यापक धनंजय देशमुख व आभार प्रदर्शन निलेश पारडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहिणी फाउंडेशनचे मार्गदर्शक गजानन देशमुख, अध्यक्ष किशोर ठाकूर, उपाध्यक्ष दत्ता कुंभारकर, सचिव निलेश पारडे, सहसचिव अमोल कंटाळे तसेच विनोद वानखडे, रवी नवलकार, आदेश खांडेकर, रत्नाबाई राठी हायस्कूलचे सर्व शिक्षक व कर्मचारी आणि संत गाडगेबाबा बालगृहाचे विद्यार्थी आदींनी परिश्रम घेतले.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर भारसाकळे, आदरणीय कार्यक्रमास उपस्थित असलेले आदरणीय शेळके साहेब, आदरणीय गावंडे साहेब, आदरणीय टाले साहेब, आदरणीय काळेताई, उपस्थित सर्व मान्यवर आणि रोहिणी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी आपण प्रशिक्षण घेतलं ते सर्व माझ्या महिला भगिनी, मी किशोरजी नाही त्यांना त्यांच्या टीमला, जे रोहिणी फाउंडेशन आहे त्यांच्या टीमला मी शुभेच्छा देतो, कारण त्यांचे आभारही मानतो, कारण त्यांनी हा एक आमच्या वहिनी रोहिणीताई ज्यांचं सामाजिक काम होतं, एक मातृत्व त्यांच्यात ओतप्रोत होतं, त्यांच्या नावानं आपण हे फाउंडेशन स्थापन केलं आणि त्यामार्फत त्यांना अपेक्षित असलेलं जे काही सामाजिक काम आहे ते आपण करतात, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
ते स्वर्गीय माझी आई गोकर्णाबाई भारसाकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामुळं त्यांना त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. अशाच प्रकारे दरवर्षी अशा शिबिराचं आयोजन त्यांनी करावं, त्याकरता त्यांचं मनोबल वाढवण्याकरता त्यांना जे काही सहकार्य लागेल, जे काही मदत लागेल ती मी पण सुद्धा करण्यास तयार राहील, सदैव त्यांच्या पाठीशी राहील. आणि या प्रशिक्षणामधून ज्या ज्या भगिनींनी भाग घेतला त्या भविष्यात यशस्वी होत, उंच शिखरावर जावत अशी त्यांना शुभेच्छा देतो.
सर, मला सांगा, रोहिणी फाउंडेशनने जो महिलांकरता मोफत शिकवणी वर्ग जो सुरू केला होता टेलरिंगसाठी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? रोहिणी फाउंडेशनचे उद्देश काय आहेत नेमके महिलांना ट्रेनिंग देण्यात?
माझं नाव संतोष संभाजी मिसाळ. मी रोहिणी फाउंडेशनचा उपाध्यक्ष आणि टेलरिंग मोफत शिबिराचा संयोजक. आम्ही <clears throat> सगळं समिती ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस असा उद्देश होता आमचा की गोरगरिबांना रोजगार मिळावा, जे अनाथ आहे, अपंग आहे त्यांना, अपंगांना जे आता मागच्या वेळेस आम्ही नेत्र चिकित्सा शिबिर घेतलं होतं त्यामध्ये चष्मे उपलब्ध करून दिले होते, काही लोकांचे डोळे तपासले होते, काही लोकांचे ऑपरेशन केले होते. आणि हाही उद्देश होता की जे गरीब लोक आहेत, शेतात राब राब राबतात आणि कमी वेतनावर म्हणजे 300 रुपये रोजावर दिवसभर काम करतात, टेलरिंग काम कधी शिकलं तर 2 घंट्यात एक शर्ट शिवला जातो आणि 200 रुपये त्याची मजुरी मिळते. जवळपास त्याने 3 घंटे कधी काम कधी केलं तर 1000 रुपये रोज त्याला मिळते. हा उद्देश रोहिणी फाउंडेशनचा होता. कमी वेळेवर त्यांची प्रगती व्हावी आणि स्वतःच्या पायावर ते उभं राहून आपला रोजगार, आपला कुटुंब चालवावा, हा रोहिणी फाउंडेशनचा उद्देश आहे.
तुमच्या कसं लक्षात आलं की आपण महिलांना रोजगार देण्यासाठी शिकवणी वर्ग किंवा शिवण क्लासचं ट्रेनिंग देण्यात यावं मोफत तेही रोहिणी फाउंडेशनकडून?
मी एक वेळ असं उन्हाळ्यात शेतात गेलो होतो आणि 2 महिला तिथं काम करत होत्या आणि काम अशा करत होत्या की शेतामध्ये जे फणं असतात ते फणं आणि गवऱ्या असं वेचत होत्या. आणि त्यांना विचारलं की हे फणं कसं काय बा, आम्ही ह्या शेतकऱ्याने आम्हाला इतका रोज दिला आणि ते हे करू राहिलं. म्हणलं ऊन किती आहे, काय पोटासाठी करावं लागते. मग माझा एक उद्देश की आम्ही आमच्या सर्व मंडळीजवळ म्हणजे इकडं आमच्या संस्थेचे अध्यक्ष किशोर भाऊ ठाकूर आहे, त्यानंतर कोषाध्यक्ष दत्ता पाटील कुंभारकर आहे, आमचे निलेश पारडे, अमोल कंटाळे, आमचे मार्गदर्शक गजानन भाऊ देशमुख ह्यांच्या सर्वांसमोर हा विषय मांडला की आपण 1 महिन्याचं टेलरिंग मोफत शिबिर घेऊ. आणि ते आम्ही सुधाकर भाऊजवळही विषय मांडला आणि त्यांना सांगितलं की तुमच्या आईच्या नावानं हे शिबिराचं आपण उद्घाटन करू आणि 1 महिना चालू. गोकर्णाबाई नारायणराव भारसाकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ह्या शिबिराचा आम्ही सुरुवात केली. उद्देश हाच आहे की जे शेतामध्ये काम करणाऱ्या बाया आहे, कपडे धुणाऱ्या बाया आहे, भांडे घासणाऱ्या बाया आहे, ह्या बायांना असा स्वयंरोजगार आणि स्वाभिमानाचा रोजगार मिळावा, हाच उद्देश आहे.
किशोरभाऊ, आपण रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष आहात. हा जो टेलरिंग मोफत शिबिराचा जो आपण कार्यक्रम राबवला महिलांकरता, याची संकल्पना कशी सुचली आपल्याला?
सर्वप्रथम तर मी याच्याविषयी हे सांगेल तुम्हाला की आमचे मुख्य मार्गदर्शक जे आहे गजाननरावजी देशमुख, त्यांची ही मुळातच संकल्पना आहे की आपल्याला समाजाकडून काही देणे लागते, आपल्याला समाजाला काही देणे लागते. ते देण्याकरिता त्यांनी जो रोहिणी फाउंडेशन हे नावाचं जे बॅनर आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्याची धुरा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या खांद्यावर दिली आणि त्यांच्या माध्यमातून हे आम्ही राबवत आहोत. आणि हे राबवत असताना काहीतरी समाजातील आर्थिक दुर्बल जे घटक असतात ते हे छोटे मोठे प्रशिक्षण घेऊ शकत नाही, त्यांच्याकडे पैशाची व्यवस्था नसते, अनेक अडचणींना त्यांना सामना करावा लागतो. त्या लोकांसाठी हे बॅनर त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्या माध्यमातून आम्ही हे त्या लोकांसाठी हे करत आहोत.
आता यानंतरही महिलांकरता रोहिणी फाउंडेशन असे शिबिरं किंवा ट्रेनिंग आयोजित करणार काय?
हो, हा अखंड सेवेचा व्रत आमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी अखंड सेवेचा वसा घेतलेला आहे, सामाजिक सेवेचा वसा घेतलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा नेहमीसाठी चालू राहणार आहे. जोपर्यंत त्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभेल तोपर्यंत आमचं पूर्ण हे चालूच राहणार आहे, सेवेचं व्रत चालूच राहणार आहे.
नाही तरी आज या शिबिराला समजा किती महिलांनी ट्रेनिंग घेतलं आणि किती परिपूर्ण झाल्या त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये जवळपास 70 ते 80 महिलांनी ट्रेनिंग घेतलं आणि जवळपास सगळेच परिपूर्ण आहेत. आमचे जे प्रशिक्षक होते ते एवढे आम्हाला चांगले लाभले की त्यांनी प्रत्येक महिलाला असं ट्रेन केलं, सर्व गुण संपन्न करून दिलं या टेलरिंगच्या व्यवसायामध्ये त्यांनी.
वानखडे दादा, मला सांगा, रोहिणी फाउंडेशनने हा जो मोफत टेलरिंग प्रशिक्षणाचा जो कार्यक्रमाचा आज समारोप होता तो तुम्हाला काय वाटलं रोहिणी फाउंडेशनच्या या उपक्रमाबद्दल?
रोहिणी फाउंडेशननं जे आज कार्यक्रम घेतलेला आहे, कमीत कमी 70 महिलांनी आज त्यात ट्रेनिंग घेतलेलं आहे टेलरिंगचं. आणि असा उपक्रम प्रत्येक संस्थेनं आणि प्रत्येक जनतेतून कोणी ना कोणी पुढे घ्यावं अशी इच्छा आहे. आणि रोहिणी फाउंडेशन हे असे उपक्रम पुढे पण करत राहावं हे जनतेतून पण मागणी चालू आहे. कारण आजचा कार्यक्रम आणि समारोपाचा कार्यक्रम जो एवढा चांगला झालेला आहे, म्हणजे खासदार बळवंतभाऊ वानखडे, सुधाकर पाटील भारसाकडे हे सर्व इथं उपस्थित होते आणि मोठ्या भव्य प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे.